गेल्या काही काळापासून सण उत्सवात फारच बदल झाल्याचे दिसत आहे. आजची तरुण पिढी गणेशोत्सव काळात वायफट खर्चाला फाटा देत विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात पुढे सरसावत आहे. शहरातील नेहरू चौक मित्र मंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सव काळात देखाव्यासह बुधवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून या उत्सवाची खऱ्या अर्थाने उंची वाढविली. सिन्नर शहरातील नेहरू चौक मित्रमंडळ सिन्नर शहरात गणेशोत्सव काळात जिवंत देखाव्यातून समाज प्रबोधन करण्यात अग्रेसर आहे. यावर्षी तर त्यांनी समाजकार्यात आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकले असून नेहरू चौक मित्रमंडळाच्या वतीने यंदा भव्य रक्तदान शिबिर भरवून समाजकार्यात त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. बुधवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी येथील व्यायामशाळेत समता ब्लड बँकेच्या सौजन्याने भव्य असे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यात मंडळाच्या सदस्यांसह परिसरातील युवक व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदानाचे पवित्र असे कार्य केले. समता ब्लड बँकचे डॉक्टर राजू गायकवाड व त्यांच्या टीमने शिबिरात नागरिकांची तपासणी करून रक्त संकलन केले. तर नेहरू चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष संजय बोडके, अनिल वराडे, सुदर्शन नाईक, शैलेश नाईक, सुदर्शन बोडके, लालचंद बोडके, आकाश मुत्रक, अजय चव्हाण, गणेश बकरे, मंगेश मुत्रक, राहुल मुत्रक, सनी भडांगे आदींनी रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. या शिबिरास नेहरू चौक मित्रमंडळ व समता ब्लड बँक नाशिकचे विशेष सहकार्य लाभले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह गणेश शिंदे.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे नेहरू चौक मित्र मंडळाच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून एकोणीसशे ऐंशीपासून स्थापना झालेलं आमचं मंडळ सर्व सामाजिक व सांस्कृतिक सर्व उपक्रम राबवत दरवर्षी नेहमीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येते. त्या पद्धतीने याही वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलं. गेल्या कमीत बारा आज आज दिनांक दिनांक सत्तावीस सत्तावीस नऊ या तारखेला बारा वाजल्यापासून आत्तापर्यंत कमीत कमी पंचेचाळीस ते पन्नास जणांकडून रक्त डोनेट करण्यात आहे. अजूनही भरपूर गर्दी आपण बघू शकतात. अशा पद्धतीने मंडळाचे अनेक स्तुत्य कार्यक्रम राबवत आम्ही हे कार्यक्रम आयोजित करीत राहतो. समता ब्लड परिषदेच्या वतीने आम्हाला यांनी योगदान दिले, आम्ही त्यांचे धन्यवाद.
नेहरू चौक मित्रमंडळाचा एक कार्यकर्ता. दर ने नेहरू चौक मित्रमंडळ सांस्कृतिक, सामाजिक व क्रीडा या क्षेत्रांमध्ये दरवर्षी काही ना काही स्पर्धा घेत असते. त्या त्याच प्र त्याच पद्धतीने यावर्षीच्या गणपती उत्सवामध्ये आपण ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला असून Samta blood bank Saint Samta blood centre Nashik यांनी नेहरू चौक मित्रमंडळ या ठिकाणी ब्लड कॅम्प घेण्यासाठी घेण्यासाठी आले. त्याच पद्धतीने अ, दरवर्षीप्रमाणे आपण काही ना काही उपक्रम ठेवत असतो. या यावर्षी आपण ब्लड कॅम्प ठेवून अ, काहीतरी सामाजिक काम हो- आपल्या हातून घडावं यासाठी प्रयत्न केला. दरवर्षीप्रमाणे आपण अ, काही ना काही उपक्रम घेत असतो. गेल्या परवाच ठरल्याप्रमाणे आज आम्ही ब्लड कॅम्प घ्यायचं ठरवलं व त्या पद्धतीने मंडळाचे मार्गदर्शक, वरिष्ठ कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते व लहान मुलांच्या सर्व सगळ्यांच्या मदतीने आज आपण या ठिकाणी ब्लड कॅम्प घेत आहोत व तो दुपारी बारा वाजल्यापासून एकदम उत्स्फू उत्स्फूर्त पद्धतीने त्याला प्रतिसाद भेट आहे.
ऐंशी झाले.
अ, पन्नास अ, सत्तर ते ऐंशी बॅग झाल्या असून अजून पण वीस पंचवीस जण वेटिंगला आहेत. तर किती वेळ अ- अजून एखादा दीड तास हा ब्लड कॅम्प चालेल व आलेल्या सर्व रक्तदात्यांचे, मंडळाच्या कार्यकर्त्यांचे, ज्येष्ठ सभासदांचे, युवक कार्यकर्त्यांचे व सगळ्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक आभार व समता ब्लड बँकच्या वतीने आलेले डॉक्टर गायकवाड यांचे व त्यांच्या टीमचे अ, नेहरू चौकाच्या वतीने, नेहरू चौक मित्रमंडळाच्या वतीने अ, मी व सर्व सर्व सभासदांच्या वतीने अभिनंदन अभिनंदन करतो, आभार मानतो.
भक्तांचे नेहरू चौक मित्रमंडळ स सहर्ष स्वागत करीत आहे. रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानले जाते. त्यानुसार नेहरू चौक मित्रमंडळाने ठरवल्याप्रमाणे यावर्षी आम्ही परवाच्याच दिवशी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं की आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी हा कॅम्प भरवायचा आहे आणि ठरवल्याप्रमाणे आम्ही ते उपक्रम चांगल्या पद्धतीने आज पार पाडला आहे आणि त्याला चांगले अजूनपर्यंत प्रतिसाद मिळत आहे. तुम्ही आमच्या मागं बघू शकता अजून किती गर्दी आहे. अशा चांगल्या उपक्रमाला नेहरू चौक मित्रमंडळ सदैव तत्पर राहील.
नेहरू चौक मित्र मंडळाची स्थापना ही एकोणावीसशे ऐंशीपासून झालेली आहे. नेहरू चौक मित्र मंडळ हे एकवीस किलो चांदीचा मानाचा गणपती घेऊन दरवर्षी काही ना काही नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. नेहरू चौक मित्रमंडळामध्ये देखाव्या स सोबतच झाडे लावा हे उपक्रम, भंडारा या सर्व गोष्टींचा उपक्रम घेतले जातात. त्यानंतर नेहरू चौकामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानल्या जात असल्यामुळे नेहरू चौकाच्या सर्व सभासदांनी व मित्रमंडळांनी रक्तदान ठेवण्याचं आयोजित केलं होतं. तर आज दोन वाजेपासून रक्तदानाचं शिबिर हे चालू झालं आहे. दोन वाजेपासून तर आत्तापर्यंत शिबिर चालू आहे. सत्तर ते ऐंशी जणांचे हे रक्तदान हे झालेले आहे. त्यानंतर अजून पण किती वेळ रक्तदान चालेल हे माहीत नाही झालेले. आणि त्यानंतर नाशिकमधून येथून आलेले समता ब्लड सेंटर यांनी रक्तदानासाठी आम्ही त्यांना इथे बोलवले आहे. त्यांनी रक्तदानासाठी आम म्हणजे आमच्या विनंतीला मान देऊन इथं येऊन रक्तदानाचे जे शिबिर पार पाडले, त्यांचेही आमच्याकडून खूप खूप आभार.